हात हात थ्री फोर्थ आहे त्याचे आणि हलका फुलका, अजिबात असा कुठेही टोचणारा किंवा काही नाही, एकदम मस्त असा ड्रेस आहे. तर मी हे ड्रेस साडेतीनशे रुपयाला, सहाशेला दोन घेतलेले आहेत. आणि दिसतो ड्रेस घातल्यानंतर. हात पण थ्री फोर्थ तो नाही घालावा असा मला आवडत नाही तो. तर अशी वेगळी ज्वेलरी जर घातली तर खूप सुंदर. चंद्रकोर घातले हे असे छोटे आहेत, कॉटन मिक्स आहे, अजून दुसरं कोणतं तरी कापड याच्यामध्ये. मी एकदा हा घातलेला होता. अजून ह्या रिंगा आहेत, हे माझ्या मुलीसाठी घेतलेले आहेत वीस रुपयाला. डिझाईन याच्यावर खूप छान आहे, पण दिसतच नाही. अंगठ्या घेतल्या होत्या तिने दोन तीन अंगठ्या घालायला चालू केल्या तिने. माझ्या ह्या काही मी कधी यूज करत नाही, पण बघू कधी ड्रेसवर वगैरे घालायचं झालं बाहेर जाताना. साडीवर घालू शकता किंवा ड्रेसवर सुद्धा हे छान दिसतात कानातले. त्याच्यात पण भरपूर वेगवेगळ्या डिझाईन. हाय हॅलो नमस्कार, मी शिवाली स्वागत करते तुमचं आपल्या मी गृहिणी या चॅनलवर. तर आजचा हा व्हिडिओ तुळशीबागेमध्ये मी जी काही खरेदी केली होती ती सगळी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायला मिळतील. तर या आधीचा जो व्हिडिओ होता तुळशीबागेमध्ये नवीन काय काय आलेलं आहे, तर त्या व्हिडिओसाठी तुम्ही मला भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिली जी वस्तू आहे ती मी दारासाठी तोरण घेतलेलं आहे. तर हे बघा, एकदम सिंपल आहे, मध्ये गणपती आहे आणि कडेला आंब्याची पानं आहेत, शुभ लाभ लिहिलेला आहे. तर हे तोरण मला पन्नास रुपयाला मिळालेलं आहे. नेकलेस दाखवते. तर बघा असा हा नेकलेस आहे,
कंडे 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 कंडे.
खूप सुंदर असा नेकलेस, मला बघितल्याबरोबरच आवडला हा. आणि एकच हा गळा भरून दिसतो नेकलेस. लॉंग मंगळसूत्र आणि एक हा असा नेकलेस जर घातला तर खूप सुंदर दिसतं. त्यानंतर हेअर एक्सेसरीज दाखवते. अशा युपिन्स आहेत, चंद्रकोर सहा आहेत, खूप सुंदर डिझाईन आहे याची.
Student असणार आहे per year.
तर ह्या मला सहा पिना एकशे वीस रुपयाला मिळाल्या. त्यानंतर हे बो आहेत, याच्यावर ह्या ब्लॅक ह्याच्यावर दिसेल बारीक असे खडे आहेत, क्रिस्टल, वेगळं काहीतरी नवीन म्हणून मी हे घेतले.
Eleven and twelve and generated for uh, Dunia Shopee Flipkart physical
light कलरचे आहेत.
R F P
phone व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही माहीत नाही, पण असं असं बघताना तरी खूप सुंदर दिसतात हे. अजून एक ब्लॅक कलरचा घेतलेला आहे मी, हा पण खूप सुंदर आहे.
After basic R
हे मला मिळाले आहेत तीस रुपयाला, पाच आहेत. आणि हा मला बहुतेक वीस रुपयाला मिळाला आहे. त्याला मोठे मोठे तीन क्रिस्टल आहेत आणि रिबीन टाईप असं वेगळं एक काहीतरी. त्याच्यानंतर अजून एक हा मी घेतलेला आहे, हा तीस रुपयाला आहे. हा एक असा क्लिप घेतलेला आहे, याला पण रिबीनच लावलेली आहे. इथे मध्ये एक बटन आहे ब्लॅक कलरचंच, तीस रुपयाला मिळालेला आहे क्लिप. कडे आहेत आधीचे, पण हा एक मी असा वेगळ्या कलरमध्ये हे एक घेतलेला आहे. आंबाडा घातल्यानंतर खालून किंवा असं वरून लावता येतं आणि पटकन आपली हेअरस्टाईल पूर्ण होते. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे हेअर ॲक्सेसरीज यूज केल्यानंतर पटकन आपली हेअरस्टाईल कंप्लीट होते. तर हे घेतलेलं आहे मी शंभर रुपयाला. कानातले दाखवते. तर हे एक असं झुमका स्टाईल, तर हे मी अशा आधी भरपूर वापरायचे, सध्या घेतलेच नव्हते काही. आणि एक दोन मला खूप आवडायचे, ते वरूनच कट झाले होते. त्याच्यानंतर मी परत आता एकदा हे घेतलेले आहेत. तर हे चाळीस रुपयाचे आहेत. अशात भरपूर डिझाईन्स आहेत कानातले. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा जाऊन तो व्हिडिओ बघा. त्याच्यानंतर बुगडी, बुगडी पण आहे आणि कानात सुद्धा घालू शकता खाली. माझी बुगडी ऑलरेडी आहे ही. अजून एक हे असे कानातले घेतलेत मी. याची पण खूप सुंदर अशी डिझाईन आहे. साडीवर घालू शकता किंवा ड्रेसवर सुद्धा हे छान दिसतात कानातले. याच्यात पण भरपूर वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. हे मला साठ रुपयाला साठ रुपयाला एक, किती साठ हां साठ रुपयाला एक आणि शंभरला तीन असे होते. बुगडी पण आहे आणि कानात सुद्धा घालू शकता खाली. माझी बुगडी ऑलरेडी आहे.
No. U S P No,
तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बुगडीच्या डिझाईन्स पण खूप सुंदर होत्या. मोती आहेत आणि मध्ये पण असा लाल खडा आहे. बुगडी मला शंभर रुपयाला मिळालेली आहे. त्याच्यानंतर मोत्याची एक नथ
Open
ही मला वीस रुपयाला मिळालेली आहे.
Classes.
अजून ह्या रिंगा आहेत, हे माझ्या मुलीसाठी घेतलेले आहेत वीस रुपयाला. डिझाईन याच्यावर खूप छान आहे पण दिसतच नाहीये. तर ह्या अशा दोन अंगठ्या घेतलेल्या आहेत.
Yeah, I can
तर ह्या वीस वीस रुपयाला आहेत. तर याच्यानंतर मी तुम्हाला माझे ड्रेस दाखवते, जे ड्रेस घेतलेले आहेत तुलसीबागेमध्ये. तर त्यातला हा पहिला ड्रेस आहे. त्याला असं समोर समोरच्या गळ्याला व्ही आकार आहे आणि अशी डिझाईन आहे त्याला. ही आता नवीन फॅशन निघलेली आहे, भरपूर ठिकाणी मी असे ड्रेस बघितलेले आहेत. कॉटन मिक्स आहे आणि ग्रे आणि व्हाईटमध्ये आहे हा ड्रेस. थ्री फोर्थ स्लीव्ज आहे. मी एकदा घातला होता, खूप सुंदर दिसतो हा ड्रेस. मिनिट दाख तर बघा, वरती गळ्याला अशी असा व्ही आकार आहे आणि याच्यावर डिझाईन आहे खूप सुंदर. कॉटनचा हलका फुलका ड्रेस आहे. कॉटनमध्ये दुसरा अजून एक कापड मिक्स आहे आणि पूर्ण
Not promise.
इथपर्यंत. साईज पण खूप छान आहे आणि हलका फुलका, अजिबात असा कुठेही टोचणारा किंवा काही नाही, एकदम मस्त असा ड्रेस आहे. तर मी हे ड्रेस साडेतीनशे रुपयाला, सहाशेला दोन घेतलेले आहेत आणि एक जर घ्यायचा असेल तर साडेतीनशे रुपयाला. तर साडेतीनशे रुपयाला टॉप आणि पॅन्ट पण आहे सेट. खूप सुंदर स्वस्तात मस्त असा ड्रेस आहे आणि रोज सुद्धा रोज घालू शकता किंवा बाहेर तुम्ही ऑफिसला पण घालू शकता. असा खूप सुंदर ड्रेस आहे. ही याच्यावरची पॅन्ट आहे आणि पॅन्टची पण साईज खूप अशी म्हणजे मोठी आहे, बघू शकता तुम्ही. याची साईज, पॅन्टची साईज सुद्धा खूप मोठी आहे. त्याच्यानंतर मी तशामध्येच अजून एक ड्रेस घेतला. अजून एक नाही दोन घेतलेत, म्हणजे एक हा माझ्या मुलीसाठी घेतलेला आहे, हा कलर कलर आहे त्याच्यामध्ये, हा असा सेम तीच डिझाईन आहे. तिला पण ह्यातलाच आवडला आणि तिने हा कलर घेतलेला आहे. तिची हाईट आहे माझ्या एवढी, पण अंगात तो फिटिंग करून घ्यावा लागणार आहे. तर पॅन्ट आहे अशी आणि हा टॉप आहे. आणि माझ्यासाठी म्हणून मी दोन घेतले होते, सहाशेला दोन. तर त्यातला तो ग्रे आणि हा पिंक हा माझ्यासाठी घेतलेला आहे. हा पण खूप छान असा ड्रेस आहे. कलर कलर नव्हता माझ्याकडे म्हणून मी हा घेतलेला आहे कलर. तर त्याच्यावर अशी बांधणीची डिझाईन आहे आणि ही पॅन्ट आहे अशी. कोणत्याही तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये ड्रेस भरपूर ठिकाणी तुलसीबागेमध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत, जर घ्यायचे असतील तर ड्रेस. आणि हे बघा, इतका सुंदर दिसतो ड्रेस घातल्यानंतर. हात पण थ्री फोर्थ आहेत, पूर्ण गुडघ्याच्या खाली इथपर्यंत मोठी साईज पण छान आहे. आणि साडेतीनशेला एक, म्हणजे सहाशेला दोन घेतलेत, तर एकदम चांगली शॉपिंग माझी ड्रेसमध्येच झालेली आहे.
किंवा In front of
तर याच्यामध्ये सुद्धा याच्यामध्ये पण आणि ते मगाशी दाखवले त्याच्यामध्ये पण भरपूर कलर आणि डिझाईन्स अवेलेबल आहेत. आणि तुम्ही ज्यावेळेला तुलसीबागेत जाणार असाल त्यावेळेला प्रत्येक दुकानामध्ये तुम्हाला असे ड्रेस बघायलाच मिळतील. हा असा आहे डार्क पिंक कलर, कापड एकदम मऊ आहे, हलकं फुलकं. स्लीव्ज आहे त्याचे थ्री फोर्थ, कॉलर आहे आणि पूर्ण इथपर्यंत हे असे बटनचे डिझाईन आहे मध्ये.
No father
long आहे,
only for fifteen I
पाठीमागे नॉट पण आहेत बांधण्यासाठी
I
आणि कोणत्याही साईज मध्ये तुम्हाला अवेलेबल होतील. कलर्स पण आहेत, डिझाईन्स आहेत.
must
pant त्याची अशी आहे बघा.
in my ninth standard. So
त्याच्या याच्यावर जी डिझाईन आहे त्याच्यावर चमक सुद्धा आहे, चमकी आहे. तर हा एक वेगळा असं काहीतरी म्हणून मी हा एक घेतलेला आहे ड्रेस.
always
sleeves त्याच्या मी काढून ठेवल्यात, तर स्लीव्ज थ्री फोर्थ आहेत ह्या पण त्या ड्रेसच्या. अजून एक ही पर्स घेतलेली आहे,
I I can
तर ही पर्स शंभर रुपयाला घेतलेली आहे मी. तर पर्स, ड्रेस छान मिळाले. त्याच्यानंतर बाकीचे इयरिंग्स पण खूप सुंदर मिळालेत मला साडीवर घालण्यासाठी. तर तुलसीबागेमध्ये जी काही शॉपिंग केलेली होती मी ती तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर ती शॉपिंग तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एकदा लाईक करा आणि तुम्हाला जर तुलसीबागेत जायचं असेल तर प्लीज तो माझा आधीचा व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला काय काय ह्यावेळेस आता नवीन आलेलं आहे आणि तुम्ही काय काय घेऊ शकता हे तुम्ही आधी त्यामध्ये बघू शकता. आणि तुलसीबागेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एकदम सोपं जाईल की आपल्याला कुठं गेल्यानंतर काय घ्यायचं आहे. गणपती यायच्या आधी सुद्धा मी जाणार आहे तुलसीबागेमध्ये नेक्स्ट मंथमध्ये, तर त्यावेळेस तुम्हाला भरपूर गौरी गणपतीचे जी काही ज्वेलरी असेल, गौरीचे मुखवटे असतील, गौरीचे बॉडी पार्ट्स, त्यानंतर गौरीसाठी साड्या, सगळं काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. गौरीच्या गणपतीच्या डेकोरेशनचं सामान. आणि याआधी सुद्धा मी तुलसीबागेचे व्हिडिओज बनवलेले आहेत, माझ्या चॅनलवर आहेत, पण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देईन, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही एकदा बघा. आणि चला, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकॉन आहे ते सुद्धा दाबा, त्यामुळे मी ज्या ज्या वेळेस माझे व्हिडिओ अपलोड करीन त्यावेळेस तुम्हाला माझ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन्स मिळतील आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर मग परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Report card.